बघा किती मासे सापडले.
आता बसलोय जेवायला. बघा इथं सगळे बघा कालवण तर एकदम भारी झालंय. बघा इकडे मोठे मासे आहेत ना, त्याच्यामुळे उड्या मारतात. तर आजच्याला आहे ना माशाला काही गेलो नाही, घरीच होतो आजच्याला. आता वाजल्यात संध्याकाळच्या साडेसात. बघा पिंकीने सुद्धा आहे ना काय नाही काय करते पिंकी, कारण तर पोरांचं शाळेमध्ये जायचं, कपडे आहेत ना ते थोडे फाटलेत ना पिंके एका साईडने, तर त्याचे खिस फाटलेत ना मेन माय, हा उसवल्यात, तर ते आता आहे ना शिवून घेते ते तुम्हाला दाखवतो.
हा
उद्या आहे ना माशाला जायला लागणार आहे आपल्याला, कारण तर आता अनुष्कीचा आणि हिचा बर्थडे आलेला आहे, तर आपल्याला आहे ना केक आणण्यासाठी पैसे पैसे लागणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे आता म्हणजे चार पाच दिवस तरी.
शनिवारी बर्थडे आहे ना तिचा.
हा शनिवारी आहे का आन अनुष्कीचा?
हा शनिवारी आहे. अनुष्कीचा आहे. कुठं आहे ती? अनुष्कीचा इथं नाही,
अनुष्की नाही इथं, अनुष्कीचा शनिवारी बर्थडे आणि आज वार हा लगेच लगेच आलेत ना
हिचा शुक्रवारी आहे. म्हणजे हा चार दिवसांनी हिचा आहे बर्थडे. आठ तारखेला अनुष्कीचा आहे
आठ तारखेला अनुष्कीचा आणि हिचा बारा तारखेला.
आणि हिचा बारा तारखेला आहे.
म्हणजे ना यांचा आल्यात आता तीन चार दिवसावर हीच आहे, तर आपल्याला ना केक आणण्यासाठी तरी पैसे लागणार आहेत. तर आमच्या काय ना पैसे काही राहत नाही, त्याच्यामुळे ना जाळे घेऊन गेल्याच्या नंतरच जे काही मासे सापडतील ना तेच मासे आपण आणून आहे ना विकल्याच्या नंतरच आपल्याकडे पैसे येतात आणि मग आपल्याला जे काय आणायचं आहे ना ते आणू शकतो आपण.
आणि फॅमिली पण मोठी आहे ना,
आपली फॅमिली मोठी आहे आणि पैसे काय आपल्याकडे राहत नाही, खर्च होतात लगेच.
खाणारे.
तर चला आता उद्याच भेटू सकाळ आणि बघू जाळे घेऊन जाऊ नदीवरती आणि जे काही मासे भेटतील ते आपण पकडून मार्केटला जाऊ आणि रेसिपी तर असणारच आहे. तर भेटू आता उद्या सकाळ. तर परत एकदा आहे ना नदीला येऊन पोहोचलोय रोयदास आणि मी, पिंकी शालू सुद्धा आहे. तर आम्ही आहे ना आता या साईडला जाळे लावणार आहे. आता मासे किती भेटतात काय सांगता यायचं ना अजिबातच. तर बरीचशी मेहनत करावी लागणार आहे, कारण तर आहे ना मासे काय आता जास्त भेटत नाही आणि बरेच जाळे लावल्याच्या नंतर थोडे फारच भेटतात, जास्त तर काही भेटत नाही. तर आता ना पटक्याने टुपं फुगून घेतोय आणि सगळे जाळे बारीक मोठे सगळे आणल्यात आजच्याला, कारण तर कंच्या नाही कंच्या जाळ्याला भेटते ना मासे, त्याच्यामुळे ना बारीक मोठे सगळे जाळे आणल्यात.
आणि हे पण गेल्यात पाण्यातूनच त्या साईडने. तर आम्ही पण जाणार आहे. समंत तर उठली नाही, तशीच घेतली, कारण की तिला उठायला टाइम लागन. तर चला हे सामान घेऊ आणि जाऊ आता तिकडं. तिला घेतलंय तसंच, उठ उठवली नाही तिला. हो का, इथं कढीपत्ताचं झाड आहे, तर थोडा आम्ही घेणार आहे त्याचा कढीपत्ता. शालू लागली तोडायला, थोडाच घे, चल बस झालं तेवढंच. बघा ते दोघं जण लई लांब आहे तरी पण इथून. तर आम्ही इथंच थांबणार आहे. मागच्या बारीला इथंच थांबलेलं ना, ती चूल आहे आधीची आम्ही केलेली, आणि आता इथंच थांबतो आम्ही. समंता आणि शालू खायला लागली भात घरनं आणलेला. बघा भूक लागली त्यांना. समंता बघा कशी लाजती बघा. दिदे भात खाते ना तो. रात्रीचा भात होता तो पिवळा करून आणलाय नदीला खायला. आता इथं पण बनवणार आहे मी, ते दाखवते तुम्हाला. तिला मातीच आवडते खेळायला. भात करणार आहे आता. चूल पेटून घेते. चूल तर पेटली, आता पटकेने भात घालून घेते. भात तर घातलाय बरं, काय वारा लयच आहे. पाणी प्यायचंय का? हा हा मम्मीला पाठवलंय पाणी आणायला. बघा बाटली आणलं का. जाळी काढून आल्यात मासे बघा सापडलं त्यांना.
मासे तर भरपूर दिसत्यात.
तर मासा
किती आहे मासे दाखवा. मला तर वाटतात भरपूर.
आहेत ना भरपूरच, इतके मासे सापडले ना
किती
आणि त्याच्यामुळेच मासे भेटले ना जास्त, त्याच्यामुळेच इतकं उशीर झाला आम्हाला. लय मासे लागलेले जाळ्याला. ते हे तरी बारका आहे गांजवा, रोयदास काय ना तो एकदम मोठा आहे, त्याच्यात ना जवळजवळ दोन पाटे एकाच गांजामध्ये असतील इतके मासे आहेत.
एवढा मोठा आहे तो.
हा तर
वा किती मासे सापडले.
तर आता आम्ही आहे ना मासे कालवणाला देतो बाहेर आणि हे मासे तिकडं नेऊन ठेवतोय, मग वज होणार नाही. मग जवळ गाड्या नाही का तिथं जाळी आणि मासे ती ठेवून येते तिकडं, त्यांच्या देऊ कालवणाला.
हा चिलापी मासा द्या.
चिलापी
हा म्हणजे समंताला पण खाता येईल ना. ना समंता खाशील ना तू? बघा कशी हसती लगेच. द्या चिलापी आता ना काय. बघा किती मोठी चिलापी काढली त्यांनी.
आता कशी काय देऊ तिकडं,
इथं टाका ना, टाक.
वरती टाकू का?
हा टाका, मी पकडते लगेच.
एक दुसरा पण देऊ का मासा, का बास होईन इतके लागले.
द्या मग एक खवल्या द्या, नीट टाका बरं का. बघा चिलापी केवढी मोठी दिली. तर त्यातच लवकर काढून करणार आहे. समंता खाशील का? हम्म ते बघ.
ठीक आहे,
बघा आता ते खवले पण टाका.
जर दुसरा
हा टाका, आता गेला असता. हे बघा जिवंत मासा साफ करते मी आता. खवले काढून घेते चिलापीच्या. सुरीला काही धारच नाही राहिली आता. हे बघा चिलापी कचरा आहे ना, आतडे आहे ते, आणि किती आहे घाणीला त्याच्या ती चरबीच आहे.
चिलापी तर झाली साफ करून आणि खवले मासा पण दिलता त्यांनी. बरं काय तो नाही साफ केला मी. ए कढई लय बारीक आहे, छोटे आहे ना, त्याच्यामुळे बसणार नाही ती. कांदा, मिरच्या आणि टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली, कापून घेते लो.
तर चला येऊन पोहोचलो आता इथं. तिकडे आहे ना जाळी मासे त्या साईडला ठेवून आलोय, गाड्या तिकडे जे आणि या साईडला काही गाड्या येत नाही, त्याच्यामुळे आहे ना इथं थांबायला सुद्धा मस्त जागा आहे. बघा ऊसाची शेत आहेत सगळ्या साईडला इथं एवढ्या जागेमध्ये एकच नंबर जागा आहे थांबायला. तर इथंच येतोय आम्ही. जरी तिथं पाण्याच्या जवळ गाड्या येतात ना तरी सुद्धा काय तिथं थांबत नाही. इथं आहे ना इतका भारी जागा आहे ना, मोठं झाड आहे बघा, हे उंबराचं झाड आहे मोठं आणि सावली सुद्धा होती मेन मग इथं. आणि त्याच्यामुळे ना इथंच आम्ही रेसिपी सुद्धा बनवायचा असा प्लॅन असला ना तर इथंच येतो. जेवण वगैरे जेवण करायचं असलं तर मग इथंच थांबायला सुद्धा मस्त आहे. जेवण करायला मेन मग जागा चांगली आहे इथं एवढ्या जागेमध्ये. तर आता पिंकी आणि शालू बघा इथं जवळच माशाचं कालवण बनवतात. तर आता आहे ना बऱ्याच दिवसानंतर तितके मासे सापडल्यात. तर आता ते सुद्धा आहे ना मार्केटला घेऊन जायचं आहे. आणि सकाळ सकाळ आहे ना दोन मरळी सुद्धा पकडून आणलेले आहेत रॉडनी. सकाळ सकाळ गेलतो तर त्या घेऊन आई येणार होत मार्केटला, आली सुद्धा असणार आहे आई. तर आम्ही सुद्धा आता आहे ना इकडूनच मार्केटला जायचं. म्हणते रडती का तू? रडत नाही ना? नाही ना रडत म्हणते?
नाही.
नाही ना?
नाही.
बघा नाही म्हणते आणि मागाशी रडायची ती. <laughs> ए पिंके, आता काय चाललंय तुमचं?
आता कांदा भाजून घेते आणि पटकन कालवण बनवून घेणार आहे.
हा घे पाटक्याने. आपल्याला आहे ना मासे भरपूर सापडल्यात आणि ते आपल्या खापायला पाहिजे तर आपल्याला जायचंय सुद्धा.
हा
बघा शालू आणि पिंकी बसली इथं आता कालवण बनवते ते.
सगळा शिजलाय, आता मसाले टाकून घेते ना.
घरनं आणलाय मसाला
हम्म.
पिशवी, आणि पिशव्या काही दुसऱ्या भेटतच नाही मला, कारण की माशांच्या पिशव्या घेऊन येते दर बारीला हीच पिशवी असते ना.
कारण तर कारण तर आपल्याकडे त्याच पडून असतात ना माशांच्या पिशव्या.
हा, पडून याच पिशव्या असतात, त्याच्यामुळं मग याच माशाच्याच पिशव्या घेऊन यायला लागतात ना.
हम्म.
गाय पण असती नदीला यायची. का माशाचा मसाला नेहमीचे मसाले आणल्यात.
मासे टाकून घेते ना आता.
हा, मासे आता लगेच टाकून घेते.
हम्म.
डोक्याचे तर दोन तुकडे केल्यात सुरीने,
चांगली मोठी चिलापी होती ना, आणि तो खावल्या नाही घेतला ना.
ठेवल्या नाही घेतला, मसाला जळालाय.
हम्म. कारण मसाला जाळालाय.
<laughs>
बघा एकच चिलापी कढईमध्ये बसली एकच, आणि एक तो खावल्या आहे ना तो तसाच म्हणलं पुरायचा नाही आपल्याला, त्याच्यामुळे काढलेला तो, पण एकच चिलापीमध्ये बास झाले. तर आता आहे ना तो एखाद्या वेळेस आपण कालवण झाल्याच्या नंतर तो भाजत ठेवू आणि मग भाजून खावतो.
हा, पाणी पण लगेच ओतून घेते.
हम्म.
धूर तर एवढं झालंय ना.
एक बार सरपण लावून घे आणि मग चांगले जाळ कर, मग होईन एक एक उकळी बास होईन त्याला.
हा
तर आता शिजलंय सगळं कालवण, शिजलंय ना पिंके?
हा शिजलंय, कालवण बिलवण तर झालंय. आता मी तिथं वरती घेते, तिथं जेवू आपण.
हम्म, वावरामध्ये ऊसाच्या शेतामध्ये जेवायचंय ना.
हा
तर इथं आहे ना जरा धासारे बसायला सगळे बघा, हे असं आहे ना त्याचे बसता तरी यायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे ना आता डायरेक्ट आपण कारण तर सारे आहेत आणि साऱ्यांमध्येच बसू आता आपण नाही का.
हा.
तर चला आता जेवायचंय आपल्याला इतक्यातच. बघा कालवण एकच नंबर झाले, मोठी चिलापी होती आणि जबरदस्त कालवण आहे बघा. बघा कालवण तर एकदम भारी झालंय. तर आले आता ताट मला पहिलंच वाढून, चपाती आणि चिलापीचं कालवण, त्याच्यानंतर आहे ना भात सुद्धा आहे. पहिले तर चपाती खाऊन घेऊ आपण, एक चपाती एक एक किती आणल्यात पिंके?
पाच आणल्यात चपाती.
पाच आणल्यात का?
हा.
आपण चौघ आहे, एक बारकी आहे समंता, तर तिने सुद्धा आहे ना घेतलेली आहे चपाती. तर बघा चिलापीचे एकदम मोठे मोठे पीस झालेत बघा.
तर आता बसलोय जेवायला. बघा इथं सगळेजण जवळजवळ चौघं पण बसलो आम्ही जेवायला. तर चपाती खाऊन घेतोय पहिले, तर चपाती खाल्याच्या नंतर मग भात घेऊ. जरा जास्तच उशीर झालाय आणि आता आहे ना पटापट जेवण आपल्याला मार्केटला सुद्धा जायचंय, कारण तर मासे भरपूर आहेत आपले, त्याच्यामुळे ना घाय करायला लागणार आहे. तर चला जेवण घेतोय आम्ही आता पटक्याने आणि मग आपण निघू लगेच. तर चला आता जेवण सुद्धा झालंय आणि सगळे ना आम्ही आता निघालोय गार्डन जवळ जायचंय पहिलं. तर शेत आहेत आणि त्यांच्या शेताच्या कडेने चाललोय आणि नदी सुद्धा या साईड. तरी आहे ना सगळं आम्ही सामान तिकडे गार्डन पाशीच ठेवून आलोय आणि आता काय प्रॉब्लेम होत नाही, मोकळं चालायचंय फक्त. तरी सुद्धा दोन दोन पिशवे आहेत आपल्याकडं, त्याच्यामध्ये ना भांडी आणि कपडे त्याच्यामध्ये पाण्यात जे घालायचे असतात ना कपडे ते. तर चला आता पटापट गाडीपाशी जाऊ आपण. तर बघू शकता इथं येऊन पोहोचलो आपण. इथं सगळं सामान ठेवलेले, जाळी आणि टुपा बघा इथंच आहेत आणि मासे सुद्धा तिथं पाण्यामध्ये आहेत. तर ते सुद्धा आहे ना आता लगेचच काढून घेऊ आपण. बघा इथं शेजारी जे ना गाड्या सुद्धा आहेत आपल्या. तर आता पटापट आहे ना सामान आहे ना जाळी गाड्यांना लावू आणि निघू आता आपण पटक्याने मार्केट. तर चला आता आहे ना मासे काढून घेऊ आपण. इतकी मोठी पिशवी आहे ना ती सुद्धा एखाद्या वेळेस भरणार आहे असं वाटतंय. घे बरं काढून पटकेने. किती पण घाई केली ना तरी सुद्धा उशीर झालाय जाता. बघा दिसायला लागले आता मासे, एका गांजामध्ये ना जास्त मासे आहेत. बघा एकदम मोठे मासे आहेत ना, त्याच्यामुळे उड्या मारतात. बघा उचलता नाही यायचं इतके मासे आहेत ते. आता बघा किती मासे आहेत बघा. आणि नुसते आहे ना मोठे मोठे मासे सापडलेत आजच्याला. एकाच गांजामध्ये पिशवी भरते का काय आता बघा फुल पिशवी झाली आणि तरी सुद्धा आहे ना ते अजून आहेत थोडे मासे. बघा एकच नंबर मासे मोठे मोठे सगळे वेगवेगळे चिलापी मोठे खवले आणि कानुशे मोठे आणि लाल परणी सुद्धा आहे. इतके मासे सापडलेत. तर आता आहे ना रोयदास आणि पिंकी घेऊन येतात मासे. आता सांडलं ते मासे, इतके मासे आहेत ना तर लय उड्या मारतात बघा मासे. पिंके जड आहे का?
हा नाही जड.
तर चला आता लावून घेतो मी पटापट.
बस.
तर चला सगळं उरकले, आता निघू मार्केटला आणि मार्केटला भेटू आता. तर चला मार्केटवरती सुद्धा येऊन पोहोचलोय. आता आहे ना माशाचे आहे ना पिशवी काढून घ्यायची आणि रोयदास आणि मी जातोय घेऊन. तर चला आता जाऊ पटक्याने, गिराईक सुद्धा दिसतंय भरपूर बघा. तर चला आता पिशवी घेतोय काढून. काढ दगड काढ त्याला
दोघांना सुद्धा काढता नाही येत ती पिशी.
चल.
तिकडे बांधी काळी पिशी आहे ना.
तिकडे नाही.
जिवंत आहे ना काय ताजे आहे ना वरले तुमच्या समोर. तसं ना तू येत हो का जिवंत आहे आता ना एक किलो आहे किलो नाही आले ना.
हे बघा हो वजन करून
सव्वा किलो.
हे द्या मग.
हा तिकडे लिहितं. वर का नवीन आता राहू दे एक साईडला जावं. तर बघू शकताय असे मोठे मोठे मासे आणल्यात आणि ते तर शालू खावले काढून घेते आणि चिलापी सुद्धा बघा किती मोठे त्याचे आहे ना, ते सुद्धा साफ करायचे अजून, त्याचे पण खावले काढायचे. बघा पिंकी जवळ दिलं आता शालूने साफ करून, आता आहे ना ते कापून घेते. बघा आजच्याला ना इतके मासे सापडलेत ना तर, तर बघा एक दोन आणि तीन पाटे आहेत बघा भरून. दोन ह्याच्यामध्ये ना कानुशे मासे आहेत आणि एका ह्याच्यामध्ये ना लाल परणी आणि खवले आहेत. तर चला आता आहे ना सगळे पाटेमध्ये सुद्धा मासे ठेवल्यात आणि आता आहे ना खपवते दोघे जणी, आई सुद्धा आहेत तिघे जणी. तर आता आहे ना आम्ही आता वरती थांबतोय, रोहिदास आणि मी, मग सगळे आम्ही वरच्याच बाजूला थांबतोय, कारण तर इथं थांबायला जागा नाही जास्त. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.